गणपती बाप्पा आला की सकाळ संध्याकाळ आरतीला प्रसादासाठी काय असेल याची उत्सुकता सगळ्यांना असते. चला आज असेच खमंग पारंपरिक सुक्या खोबऱ्याचे तळणीचे मोदक ही अतिशय सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने रेसिपीला लगेच सुरुवात करूया.
होणार आहोत ते
त्याआधी आपल्या shubhjyotrecipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, रेसिपी तुमची मिस होणार नाही.
एकही
चला हे तळणीचे मोदक बनवण्यासाठी सगळ्यात आधी कणिक भिजवून घ्यायची. नेहमीची कणिक भिजवतो अगदी त्याचप्रमाणे कणिक आपण भिजवून घेणार आहोत. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यात चवीनुसार मीठ, थोडंसं तेल घालायचं आणि हे सगळ्या गोष्टी छान मिक्स करून मऊसर अशी ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही यामध्ये मैदाही घालू शकता. मैद्यामुळे मोदक आपले जास्त वेळ क्रिस्पी कुरकुरीत राहायला मदत होते, परंतु मी इथे फक्त गव्हाच्या पिठाचे पारंपरिक पद्धतीने करते. जे कोकणामध्ये उकडीचे मोदक केले जातात तांदळाच्या पिठाचे, तसे पश्चिम महाराष्ट्रात बऱ्यापैकी गव्हाच्या पिठाचे उकडीचे आणि तळणीचे मोदक केले जातात. आज आपण अगदी आईच्या हातची ती सेम टू सेम रेसिपी बघणार आहोत. चला कणिक छान भिजवून झाली आहे ती बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपल्या खोबऱ्याच्या सारणाची तयारी करून घेऊयात. इथे सुकं खोबरं छानपैकी किसून घ्यायचं. छोट्या मोठ्या किसणीने कोणत्याही किसणीने किसू शकता किंवा अगदी हवं असेल तर खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. चला इथे मी खिसणीने छानपैकी खोबरं किसून घेतले. आता इथे मी 2 वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे, त्यासाठी अर्धी वाटी साखर घालणार आहे. इथे मी पाऊण वाटी घेतली होती, त्यातलंही थोडीशी साखर ठेवली आहे, म्हणजे अर्धी वाटी साखर घातली. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता. त्याचबरोबर काजू बदाम ह्याचे ड्रायफ्रूट्सचे थोडेसे तुकडे क्रश करून घेतले होते ते घातलेत आणि वेलची पावडर घातली. ह्या सगळ्या गोष्टी छान मिक्स करून घ्यायच्या. सुकं खोबरं असल्यामुळे साखरेचं प्रमाण मी थोडंसं कमी ठेवले, तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, परंतु 2 वाटी खोबऱ्याच्या किसासाठी अर्धी वाटी साखर हे प्रमाण अगदी गोडीसाठी परफेक्ट असं आहे. चला सारण तयार झाले. आता कणिकही छान आपली भिजली गेली आहे. वरून तेल घालायचं आणि तेल लावून छानपैकी कणिक आपण चुरून घ्यायचे. ज्यावेळेला आपण सुरुवातीला कणिक मळून घेतली होती त्यावेळेला वरून तेल न लावता ठेवली होती, फक्त पिठामध्ये आपण तेल लावलं होतं. आता ज्यावेळेला आपण ह्याची चपाती पोळी करायला घेणार आहोत त्यावेळेला वरून छानपैकी तेल लावून त्याची मालिश करून घ्यायची, म्हणजे एकसारखी अशी आपली कणिक तयार होते. आता छानपैकी मोठी पोळी लाटून घ्यायची, खूप जाड नाही खूप पातळ नाही, आपल्या नेहमीच्या चपातीपेक्षा थोडीशी जाडसर ठेवायची. आता एखाद्या वाटीच्या किंवा डिशच्या साहाय्याने असे छान असे गोल पाडून घ्या. तुम्हाला मोदक किती लहान मोठा हवा आहे त्यानुसार तुम्ही तुमची प्लेट, डिश, वाटी काय असेल ते माप ठरवा. जेवढा तुम्हाला मोदक मोठा हवा आहे तेवढी तुमची डिश मोठी असायला हवी आहे. आता इथे मी मीडियम आकाराचे मोदक बनवते, त्यामुळे माझी जी मीडियम आकाराची डिश आहे त्याच्या साहाय्याने मी हे गोल पाडून घेतलेत. आता यावरती हे सारण ठेवून घ्यायचं. सारण ठेवताना प्रत्येक वेळेस मिक्स करत करत घ्या, कारण साखर लगेच खाली जाऊन बसते भांड्यामध्ये, त्यामुळे मिक्स करत करत सारण आपल्या मोदकांच्या सगळ्या पाऱ्यांवरती ठेवून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने घड्या पाडत पाडत छान असा मोदक आपला करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा कळ्या आल्यात. अगदी पांढऱ्या शुभ्र उकडीच्या मोदकाला जशा कळ्या येतात ना तशाच्या तशा कळ्या आपल्या या मोदकाला येतात. हातावरती घेऊनही करायची गरज नाही. छानपैकी खालीच आपण एकावर एक घड्या पाडत पाडत मोदक हा करून घेऊ शकतो. अतिशय सोपे सुटसुटीत पद्धत आहे आणि अगदी 10 मिनिटात तयार होतात.
चला तर याच पद्धतीने
पद्धतीने बाकीचे देखील मोदक मी करून घेते. सुकं खोबरं असल्यामुळे मी इथे साखर वापरली आहे. तुम्ही याऐवजी ओल्या खोबऱ्याचंही सारण इथे घालू शकता. फक्त ओल्या खोबऱ्याबरोबर गूळ घाला. ओल्या खोबऱ्याबरोबर गूळ छान जातो मोदकांच्या सारणामध्ये आणि सुक्या खोबऱ्यामध्ये साखर. ह्या दोन गोष्टी फक्त लक्षात ठेवा. चला दुसराही मोदक याच पद्धतीने करून घेतलाय. आता बाकीचेही मोदक याच पद्धतीने करून घेते. आधी आपण ukadiche modak, talniche modak आणि बऱ्याच प्रकारचे मोदकांची रेसिपी दाखवून झालेत. सगळ्या रेसिपी यूट्यूबवर आपल्या पोस्ट केलेत, जाऊन एकदा सगळ्या रेसिपी बघा. खाली डिस्क्रिप्शनमध्येही लिंक देते, जाऊन एकदा नक्की बघा. चला सगळे मोदक इथे मी छानपैकी करून घेतलेत. आता घेऊयात तळायला. सुरुवातीला मी अगोदरच तेल तापायला ठेवलं नाही, याचं कारण सांगते. तेल तुमचं खूप कडकडीत तापलेलं नसावं. ज्यावेळेला आपण तळणीचे मोदक करतो त्यावेळेला अगदी मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला हे मोदक तळायला सोडायचे. जर खूप कडकडीत तेलामध्ये जर सोडले तर आपली बाहेरची पारी गव्हाची आहे, पातळ आहे, ती लगेच तळली जाते, लगेच लालसर होते. त्यामुळे हे गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक अगदी कोमट मीडियम गरम तेलामध्ये तळायचे आहेत. सुरुवातीला तुम्ही बघू शकता अगदी हलके हलके बुडबुडे यायला लागले होते आपण मोदक सोडल्याबरोबर, आणि जसजसं तेलाचं टेम्परेचर वाढत जाईल तसतसे बुडबुडे वाढायला सुरुवात झाली. आता दोन्ही बाजूनी छान खमंग होईपर्यंत तळून घ्यायचेत. आवर्जून फक्त लो, अगदी मीडियम टू लो गॅसवरती हे मोदक आपल्याला तळून घ्यायचेत आणि दोन्ही बाजूनी छान तळायचे. ज्या बाजूनी कळ्या आहेत त्या बाजूनी अशा पद्धतीने पलटी करून मोदक छान तळून घ्यायचे. म्हणजे तिकडची बाजू थोडीशी जाडसर असते, तीही छान शिजली जाते. वरची टोकं दुमडली जातात, परंतु काही हरकत नाही. मोदक आपला छान खमंग कुरकुरीत असा तळला जातो. यामध्ये आपण रवा वगैरे काहीही घातलं नाही आहे, तरीसुद्धा हे मोदक बराच वेळ क्रिस्पी कुरकुरीत असे राहतात. आपण या आधीचे तळणीचे मोदक बघितले होते, त्यामध्ये रवा घातला होता, ते आपण साठवणुकीचे 8 दिवस टिकणारे तळणीचे मोदक बघितले होते. त्यामुळे त्यात आणि यात थोडासा फरक आहे. हे आपण झटपट संपवायचे आहेत. म्हणजे सकाळी केलेला मोदक तुम्ही सकाळीच संपवा आणि संध्याकाळी केलेला संध्याकाळी संपवा. हे मोदक जास्तीत जास्त 1 ते 2 तास क्रिस्पी कुरकुरीत असे राहतात. गव्हाचं पीठ आहे, थोड्या वेळाने मऊ पडणारच आहे, परंतु फक्त तळताना ही टिप लक्षात ठेवा, अगदी लो गॅसवर तळा, म्हणजे तास ते 2 तास हे मोदक आरामात क्रिस्पी कुरकुरीत असे राहतात. चला सुंदर असे मोदक मी सगळे छान तळून घेतलेत. तुम्हीही सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून हा मोदक नक्की आपल्या गणपती बाप्पासाठी बनवा. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशा चमचमीत झणझणीत रेसिपींसाठी shubhjyotrecipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी एक मोदक तुम्हाला फोडूनही दाखवते. आतली साखर इतकी छान मेल्ट होते की काही विचारायलाच नको. चला नक्की हे मोदक आपल्या गणपती बाप्पासाठी ट्राय.